नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था Maharashtra या आपल्या लाडक्या परिवारामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ITIला ऑफलाईन अप्लाय करता येतं का, किंवा आपण ITIमध्ये अर्ज करत असताना जो अर्ज आहे तो ऑफलाईन पद्धतीने करू शकतो का, ITI 2000 admission 2024 याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ITIला ऑफलाईन अप्लाय करता येतं का याविषयीची जी माहिती आहे आपण CAP round, computer operated process आणि कांट अप्लाय ऑनलाईन या तीन मुद्द्याच्या आधारे या प्रश्नाचं उत्तर आपण घेणार आहोत. तर पहिला जो प्रश्न आहे आपला, की पहिला जो मुद्दा आहे आपला तो असा आहे की जी पूर्ण प्रोसेस होते म्हणजे ITI admission 2024 ही जी प्रोसेस असणार आहे ही पूर्ण प्रोसेस कॅप राऊंडच्या थ्रू पूर्ण केली जाणार आहे. तर या कॅप राऊंड करत असताना किंवा कॅप राऊंडमध्ये तुम्हाला माहिती घेत असताना, कॅप राऊंडमध्ये तुम्हाला एनरोल होत असताना ह्या जो प्रोसेसमध्ये तुम्ही ज्यावेळेस पार्टिसिपेट करता ही पूर्ण प्रोसेस कॉम्प्युटर ऑपरेटेड असते. म्हणजे कॉम्प्युटरद्वारे तुम्हाला काय केलं जातं, सीट्स अलाउड केल्या जातात किंवा तुम्हाला ट्रेड्स दिले जातात. त्यामुळे ही जी संपूर्ण प्रोसेस असते ती कॉम्प्युटरच्या थ्रू पूर्ण केली जाते. त्यामुळं ITIला admission घेत असताना तुम्हाला कुठेही किंवा कसल्याही प्रकारे काय करावं लागतं, ऑफलाईन अर्ज देता येत नाही. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं विद्यार्थी मित्रांनो, तो फॉर्म जो आहे तो ITI कॉलेजेसमधून काय करावा लागतो, कन्फर्म करून घ्यावा लागतो. म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी जे तुम्ही ॲप्लिकेशनसोबत जे काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडं आहेत असं नमूद केलेलं असतं आणि ज्या आपले अर्ज करत असताना जे डॉक्युमेंट्स तुम्ही दाखवलेले असतात ते त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन जाऊन तो फॉर्म तुम्हाला नक्की करावा लागतो, कन्फर्म करावा लागतो. त्याशिवाय तुम्ही कॅप राऊंडसाठी एलिजिबल होत नाही. म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं याशिवाय गत्यंतर नाही, याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ही जी पूर्ण प्रक्रिया आहे किंवा ही जी ITI admission 2024 ही प्रक्रिया आहे ती ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारेच पूर्णपणे पार पाडण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करावं लागतं, ऑफलाईन अप्लाय करता येत नाही. जे तुम्हाला कुठल्याही ITI कॉलेजमधून जाऊन कागदपत्र किंवा फॉर्म सबमिट करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळेच तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करावं लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला पुढच्या ॲडमिशनच्या टप्प्यावरती जाता येत नाही. ठीक आहे, या ठिकाणी मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.